Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त तिच्या खऱ्या मनाने पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो त्याचं घर सोडून ती कधीही जात नाही. आणि ज्या पण घरामध्ये होळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्याच्या घरामध्ये वर्षभर भरभरून अशी प्रगती होणार आहे, आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळणार आणि अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. हा उपाय करण्याकरता आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही आपल्याला या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत. त्यानंतर आपल्याला जी आहे एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तसेच उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करायचं. योगायोगाने होळी पौर्णिमा आली आहे गुरुवारी, पण गुरुवारच्या दिवशी तसेच पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन हे उंबरठ्यावर करत असतो, कारण हळदीचं लेपन उंबरठ्यावर केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकता, दोष हे प्रवेश करत नाही. आता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. तर आपल्याला कणकेपासून दिवा तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा असतो. आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची, अशा आपल्याला दोन वाती ज्या आहेत त्या दोन दिशेला टाकायच्या आहेत. अर्थात काय तर आपल्याला द्विमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा, म्हणजे दोन वातींवाला दिवा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे.
तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला अकरा उड उडदाचे दाणे जे असतात, अखंड उडदाचे जे दाणे असतात ते आपल्याला टाकायचे आहेत. आता तुमच्याकडे काळे उडीद नसतील तर तुम्ही चिमूटभर काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. आता आपल्याला एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचा गंध हे तयार करून घ्यायचं आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर. मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. आता अष्टलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची आठ रूपं. अष्टलक्ष्मी ही सुख आणि समृद्धीची देवी मानली जाते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अष्टलक्ष्मीची पूजा केली तर आपल्या घरामध्ये अपार धन दौलत सुख समृद्धी येत असते. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे आपल्याला उंबरठ्यावर अशी ही बोटं जी आहेत ती ओढायची आहेत. पहिलं बोट ओढताना आपल्याला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढताना आपल्याला धनलक्ष्मी म्हणायचं आहे. तिसरं बोट ओढताना आपल्याला धान्यलक्ष्मी म्हणायचं आहे. चौथं बोट ओढताना आपल्याला गजलक्ष्मी बोलायचं आहे. पाचवं बोट ओढताना आपल्याला संतान लक्ष्मी बोलायचं आहे. सहावं बोट ओढताना आपल्याला वीरलक्ष्मी बोलायचं आहे. सातवं बोट ओढताना आपल्याला विजयलक्ष्मी बोलायचं आहे आणि आठवं बोट ओढताना आपल्याला विद्यालक्ष्मी बोलायचं आहे. अशा रीतीने आपल्याला आठ कुंकवाची बोटं जी आहेत ती आपल्या उंबरठ्यावर ओढून घ्यायची आहेत. साक्षात श्रीहरी विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये सात वेळा येत असते आणि म्हणूनच असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक जर आपण आपल्या उंबरठ्यावर काढलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच या कुंकवाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला दोन दोन रेषा ज्या आहेत त्या आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. तसेच जो आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा लावणार आहे तर आपण जेव्हा बाहेरनं आतमध्ये येणार आहे तेव्हा ती आपली जी उजवी बाजू असेल तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडीशी तांदळाची तांदूळ ठेवा किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवल्या आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. तसेच हा जो द्विमुखी दिवा आहे ह्याच्यामध्ये ज्या वाती आहेत दोन दिशेला, तर आपल्याला पूर्व आणि पश्चिम दिशेला ह्या वाती होतील अशा रीतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजाही केली जाते. आणि जर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच एक स्वास्तिक आपल्याला आपल्या देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते तिथे सुद्धा काढायचं आहे.
असं हे स्वास्तिक देवघरामध्ये काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच एक स्वास्तिक आपल्याला तुळशी वृंदावनावर सुद्धा काढायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. तसेच जिथे जिथे आपण स्वास्तिक काढले त्या प्रत्येक स्वा-, स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलंही अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. जो पण व्यक्ती घरामध्ये प्रवेश करतो त्याच्यासोबत फक्त सकारात्मकताच येत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.